काय मंडळी, कसे आहात? आशा करते की मस्तच असाल. एकच पदार्थ बनवायची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. तसेच एखादे काम तुमच्यासाठी चांगले असेल तेच माझ्यासाठी चांगले असेलच असे नाही. आपल्या चॅनलवर माझा प्रयत्न तर हाच असेल, सगळ्यांसाठी जे सोयीस्कर असेल, म्हणजे एक मध्यमवर्गीय कुटुंबातील गृहिणीसाठी ज्या गोष्टी उपलब्ध असतील त्यातूनच एखादी छान अशी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर आज आपण बनवतोय चटपटीत टोमॅटोची भाजी. त्यासाठी आपण पाच टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये थोडेसे तेल ओतूया. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की जिरे टाका. गॅस थोडासा बारीक करून चिरलेला कांदा टाका. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाका. इथे आपण कांदा उभा चिरलेला आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजा. एक चमचा हळद, एक चमचा धने जिरे पावडर, कांदा चांगला भाजला की त्यात चिरलेला टोमॅटो घाला. त्यात थोडासा गूळ घाला. आता त्यात एक चमचा मसाल्याचे लाल तिखट घातले आहे. शेंगदाण्याचे कूट घाला. आता त्यात एक वाटी दूध घालूया. कढईवर दोन मिनिटे झाकण ठेवून भाजीला छान वाफ येऊ द्या. तुम्ही बघू शकता दूध भाजीत व्यवस्थित मिक्स झाले आणि आपली भाजी पण चटपटीत आणि मसालेदार दिसते. सगळ्यात शेवटी भाजीत चवीनुसार मीठ घाला. आता भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तयार आहे आपली दूध घालून केलेली चटपटीत टोमॅटोची भाजी.